नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
ओम नमो आदेश आदेश सद्गुरु आदेश. ओम गुरुजी ओंकारे आदिनाथ हृदयनाथ पार्वती सत्यनाथ ब्रह्मा संतोषनाथ विष्णू आचल आचम्यनाथा गजबेली गजकंथरनाथा ज्ञान पारखी सिद्धी चरुणीनाथा मायारूपी दादा मच्छिंद्रनाथा घटे पिंडे निरंतरे श्री शंभोजती गोरखनाथा. ओम शिव गोरक्ष ओम चैतन्य कानिफनाथ. आज या मंचावर बसणारे, आज ज्यांनी माझा सत्कार केला ते आपल्या सोनार आणि त्या सोनारीच्या गादीचे महंत यांच्या हाताने माझा सत्कार झाला. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचे लाडके सानप महाराज यांचं उत्कृष्ट असं त्यांचं मध्ये साजरा केला. एकदा परत दुसरून बी पुण्यामध्ये साजरा केला पवार साहेबाच्या हस्ते. पण आता माझ्या गावाच्या हस्ते करायचा असं माझं मत आहे, कारण का माझ्या गावाने मला खूप साथ दिलेली लहान असताना. कारण लहान असताना मला आई माझी कळत नाही. माझी आई लहान असताना वारलेली आहे. मला दोन आया, मी मोठ्या आईचा, माझी छोटी आई आता तूर्त वारली. पण मला जर साथ दिली असेल तर माझ्या गावाने दिली. गावाच्या प्रत्येक व्यक्तीने माझा लाड केला, माझं शिक्षण केलं. एवढंच नाही तर मला गोदाताईसारखे, येणू आकासारखे, हौसाबाई गणपत, गांगर्डेसारखे यांनी माझ्यावर आईसारखं प्रेम केलं, त्यांना मी कोटी कोटी नमन करतो. कारण का त्यांच्यामुळं मी आज शिक्षक झालो किंवा मला तुम्ही एक माझे गुरु म्हणा लागले. कारण का गुरु याचा अर्थच असा आहे, गु म्हणजे अंधार म्हणजे अज्ञान आणि रू म्हणजे प्रकाश, तो ज्ञान प्रकाश, ज्ञानाचा प्रकाश त्याला गुरु म्हणायचं आणि अंधार नाहीसं करणार. आतापर्यंत मला बुवा तुम्ही गुरुचं स्थान का दिलं? कारण माझ्या अंगात येत नाही, मला लिंबू लागत नाही, मला नारळ लागत नाही, मला कुठला उतारा लागत नाही. कारण का की याच्या पलीकडची गोष्ट आहे की या जगात नच करणी कौटली भूत पिशाची बाधा, लीन व्हा सदा सत्कर्मी. सत्कर्माला लीन जर झालं तर या जगात करणी होत नाही, भूत होत नाही, बाधा होत नाही, काय नाही. याच्याबद्दल मी छाती ठोकपणे सांगतो. याच्याबद्दल मला राज्यपाल सारख्या महान व्यक्तीने माझा सत्कार केला, मला पारितोषिक दिलं. कारण का याच्याबद्दल मी अनुभव घेतला. जर ही करणी खरी असती तर सीमेवर एखादा मांत्रिक नसता का ठेवला, कारण तिथं त्याला छो म्हणलं की काही केलं असतं आणि काही झालं असतं. कारण या जगात करणे नाही, कौटल नाही, भूत नाही, बाधा नाही, ते मी छाती ठोकपणे सांगतो. मग आपल्याला मोठं कसं व्हायचं? कर्म म्हणजे नशीब नाही, हे वजा करून टाका की माझ्या नशिबातच नाही, माझ्या अमक्यातच नाही. कर्म म्हणजे त्याचं कर्तृत्व, त्याचं काम, त्याचा धंदा. पण कर्म करताना जे कर्म करायचं त्या कर्माचं खरं ज्ञान पाहिजे. त्या ज्ञानाचा उपयोग त्या कर्मातच केला पाहिजे, त्या कामातच केला पाहिजे, त्या धंद्यातच केला पाहिजे, त्याला वेळ दिला पाहिजे. त्या तीन गोष्टी जर केल्या तर दुसरी एक काम करताना किंवा धंदा करताना दुसरी एक गोष्ट आहे, एक ज्या धंद्याचं आपल्याला काम करायचं आहे त्या ज्या धंद्याला आपल्याला काही का होईना अर्था वाचून अनर्थ होतो, पैसा पाहिजे. कारण पैशाशिवाय आपल्याला धंदा करता येणार नाही, काय नाही. मग तीन गोष्टीची जाणीव ठेवा, आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवा, आपल्या उपकाराची जाणीव ठेवा आणि कर्जाची जाणीव ठेवा. त्या तीन गोष्टीची जाणीव ठेवली तर आपला धंदा कधीही तोट्यात येणार नाही, आपला धंदा कधी तोट्यात येणार नाही. म्हणून माझ्याकडे बरेच लोक उद्योगपती झाले, बरेच असंच नाही तर कृषीरत्न झाले. कारण आपण काय केलं पाहिजे, काय करायला पाहिजे, काय करायला नको ही आपण जाणीव ठेवली पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचं की जिथं अज्ञान आहे तिथं अंधश्रद्धा आहे. जिथं ज्ञान आहे तिथं अज्ञान नाही, आणि अज्ञान हीच खरी अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धेला लिंबू लागतं, नारळ लागतं. मग नलगे कोंबडे बोकडे लिंबू नारळ करीन फराळ दुष्ट प्रवृत्तीच्या. माझ्या पांडुरंगाला नारळ लागत नाही, लिंबू लागत नाही, फक्त श्रद्धा पाहिजे. सानप महाराजांनी मागा नामाचा महिमा सांगितलं. राम नाम घेता वाचे मुळणार आहे संकटाचे, आयुष्य महात्म्य नामाचे जाणी तसे. जो नाम राम नाम घेईन त्याच्यावर संकट येणार नाही, त्याची नुकसान होणार नाही. तर राम नाम घेतलं पाहिजे. राम नामाची किंमत खूप मोठी आहे. कारण ज्या महाराजांनी मगा सांगितलं, एकदा नाम घेतलं तर देवसुद्धा त्या पालखीला झुपले, अशी नामाची किंमत आहे. तर राम नाम घ्या आणि अन्न सुशिक्षित असू द्या. अन्नाला फार महत्व आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की एकमेकावर प्रेम करा, बहीण भावावर प्रेम करा. बाळांनो, प्रभू रामचंद्र आणि रावण यांची लढाई लागली तर रावण साधे नव्हते, त्याला 1.25 लाख नातू होते. एवढंच नाही तर त्याच्या सोन्याचे घरे होते काही, चांदीचे घरे होते काही, असे घरे अनेक श्रीमंत होता की ज्याने आकाशाला शिडी लावीन, समुद्राचं पाणी गोड करीन एवढी ताकद होती. तरी तो रामाने का हरवला? कारण राम जन्मायच्या अगोदर त्याचं आयुष्य होतं, ते तो जन्मलेला होता, म्हणजे ते त्यांना खूप आयुष्य होतं. मग त्याला कारण का, तो का हरला गेला? तर एक परस्त्रीवर त्यांनी वेगळा विचार केला. जे दिशे नयनी ती माझी जननी, कारण माझी आई एकच होती, पण मला अनेक आया मिळाल्या, ही मी छातीठोकपणे सांगतो. आणि त्याचप्रमाणे मी वागलो आणि ह्याचप्रमाणे मी तुम्हाला शिकवण दिलेली आहे. एवढंच नाही तर सगळ्यात महत्वाचं की चारित्र्य हे त्याचं चिलखत आहे, will power ही त्याची ढाल आहे आणि सत्य ही त्याचं हत्यार आहे. ह्या तीन गोष्टी सांभाळा, तो विजय झाल्याशिवाय राहणार नाही. कारण चारित्र्य ही फार मजबूत गोष्ट आहे, ते चारित्र्य सांभाळा. न्याय, धर्म, नीती आणि संस्कृती ही चारचा संगम पाळा. त्या चारचा संगम पाळल्यानंतर आपल्याला कुठलीही भीती नाही, कुठला अन्याय होणार नाही. आणि प्रभू रामचंद्र का विजय झाला? तर रावणाचा भाव हारला. तिथं का हारला गेला की तो तिकडं विरोध पक्षाकडे गेला, कारण त्याचा भाव विरोध झाला.
तर आपले भाऊ आपल्या विरुद्ध होऊ नये. बाळांनो, मला छातीठोकपणे सांगतो, मी सुखी काय तर माझं 24 माणसाचं कुटुंब एकत्रित आहे. तुम्ही गावातले आहात, तुम्हाला माहीत आहे की माझे 4 कुटुंब 24 माणसाचं कुटुंब एकत्रित आहे. मला 5 नातू आहेत आणि मला हे जेवढं तुमची सेवा करण्याची संधी मिळाली, मला सेवा करण्याची संधी जर समजा जास्त मिळत असेल तर माझ्या कुटुंबामुळं, माझ्या मुलामुळं. मी प्रत्येक वेळेस माझ्या मुलाला मी खर्च करतो, पण ते माझे मुलं सुद्धा म्हणतात, भाऊ वाईट वाटून घेऊ नका. का तर तुम्ही वाईट सांगत नाही, चांगलं सांगतात आणि माझ्याकडे आहे म्हणून देतात आणि माझ्याकडे आहे म्हणून ही तुम्ही कष्ट करायला लावतात. तसं बाळांनो, न्याय, नीती, संस्कृती आणि धर्म पाळा. अंधश्रद्धेच्या वाटे जाऊ नका. लिंब नारळाने काही काही होत नाही. लिंब नारळ ह्या तसं सुशिक्षित लोकांच्या अंगात काय येत नाही, कारण की आनंदात पाळा. एवढं बोलून मी माझं.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.